नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. यंदा February महिन्यात उष्णता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. किमान आणि कमाल तापमानातील तफावतही मोठी आहे. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात दहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर राज्यातील तापमानातही आणखी वाढ होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. February महिन्यातील उष्णता असह्य होते. राज्यातील कमी थंडी आणि वाढलेल्या उष्णतेविषयी हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलं की महाराष्ट्रावर वारा वाहनाच्या पॅटर्नमध्ये काही बदल झाला नाही, तो आहे तसाच टिकून राहिला. त्यामुळे महाराष्ट्रावर हवेच्या उच्च दाबातून प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्यांमुळे उत्तरेतील थंड वाऱ्यांना भिंतीसारखा अटकाव तयार झाला. पर्यायाने उत्तरेतील थंड वारे महाराष्ट्रात पोहोचलेच नाही. त्यामुळं काहीसे निरभ्र आकाश असूनही जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून विशेष अशी थंडी आतापर्यंत महाराष्ट्रात जाणवली नाही. जी काही जाणवली ती चढ उतारासह केवळ किरकोळ अशीच थंडी जाणवली. मग आता थंडी गायब झाली असेच समजावे का? याविषयी श्री खुळे म्हणाले की Februaryच्या शेवटच्या आठवड्यात चमत्कारिकपणे हवेच्या दाबात आणि वारावहन प्रणालीत जर अजूनही एकाएकी काही बदल झाला तरच किमान तापमानाचा पारा खाली जाऊन थंडीची अपेक्षा करता येईल, अन्यथा नाही. विशेषतः उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, उत्तर पुणे, उत्तर नगर, उत्तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तेवीस ते पंचवीस February दरम्यान पहाटे काहीसा गारवा जाणवण्याची शक्यता नाकारता येत नाही, असाही अंदाज खुळे यांनी व्यक्त केला आहे. तसंच बंगालच्या खाडीतील सध्याच्या प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्यामुळे केवळ फक्त विदर्भातच आज आणि उद्या ढगाळ वातावरण राहून झालाच तर अगदी किरकोळ ठिकाणी नगण्य पावसाची शक्यता जाणवते, असंही खुळे यांनी स्पष्ट केलं आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.